नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज पुन्हा आपण वाळवण रेसिपी करतोय, साबुदाणा आणि बटाट्याचे पापड. त्यासाठी मी इथे साबुदाणा छान असा भिजवून घेतलेला आहे. ही जी वाटी आहे आपली आमटीची, त्या 2 वाट्या भरून मी साबुदाणा रात्री दोनदा धुवून चांगला 1 इंच पाणी वरती ठेवून भिजत घातला होता. मस्त दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त फुललेला आहे साबुदाणा, तुम्ही बघू शकताय. आता त्यासाठी मी इथे 4 बटाटे घेतलेत. एका वाटीसाठी 2 बटाटे, तसे मी 2 वाटीसाठी 4 बटाटे घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते आता आपण आधी सोलून घेऊया. असे मी 4ही बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि आपण आता हे बटाट्याचे बारीक बारीक तुकडे करणार आहोत. छोटे छोटे तुकडे करायचे म्हणजे लगेच शिजले जातात. असे मी बटाट्याचे तुकडे पण सगळे करून घेतलेले आहेत. ते आपण आता स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेऊया. इथे मी गॅसवरती कुकर ठेवला आहे, गॅस चालू करूया आणि ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला त्याच वाटीने आपण पाणी ठेवणार आहोत. एका वाटीसाठी 4 वाटी पाणी लागतं, असं मी 2 वाट्यांसाठी 8 वाटी पाणी मी कुकरमध्ये घेते. असं मी 8 वाट्या पाणी कुकरमध्ये घेतलेलं आहे. आता आपण जो साबुदाणा भिजवून घेतला, फुलवलेला चांगला, तो चमच्याने चांगला हलवून मोकळा करायचा आणि आपण कुकरमध्ये घालूया तो साबुदाणा. सोबतच जे आपण बटाटे घेतले बारीक चिरून ते पण त्यात घालूया व्यवस्थित आणि मिक्स करूया. त्याबरोबरच चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालूया थोडं आणि पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती आपण ह्याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरचं प्रेशर गेलेलं आहे. आपण आता कुकर उघडून बघूया. मस्त मिश्रण शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय घट्ट अशी त्याची पेस्ट तयार झालेली आहे. साबुदाणा आणि बटाटा छान शिजला आहे. हे आपण आता थोडं थंड करून घेऊया, म्हणजे आपल्याला मिक्सरमधून काढायला सोपं जाईल. आता हे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 4 ते 5 पल्या मिश्रण घ्यायचं आणि मिक्सरला फिरवून घेऊया आपण. बघू शकताय तुम्ही, मस्त अशी पांढरी शुभ्र अशी त्याची पेस्ट तयार झालेली आहे.
कोमटच आहे थोडी. आता हे मिश्रण मी कुकरमधलं सगळं थोडं थोडं घेऊन त्याची अशी पेस्ट तयार करून घेते. असं आपलं सगळं मिश्रण वाटून झालेलं आहे. मी 2 भांड्यात काढून घेतलं आहे. आता आपण त्याचे पापड तयार करायला घेऊया. या पापडांना कुठेही तेलाचा वापर केलेला नाही. बिनतेलाचे पापड छान असे तयार होतात. प्लास्टिकचा पेपर अंथरला आहे, त्याच्यावरती अर्धी पली बॅटर घालायचं आणि असं व्यवस्थित हलक्या हाताने फिरवून घ्यायचं. मस्त असे गोल पापड पटापट असे तयार होतात. एक दिवस पंख्याखाली वाळवून घ्यायचे आणि त्याला दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये पुन्हा सुकवून घ्यायचे. असे मस्त पापड आपले तयार होत आहेत. असे मी सगळे पापड आता तयार करून घेते आधी, आणि एक दिवस फॅनखाली आणि एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेते. असे आपले पापड मस्त पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. थोड्याशा बॅटरमध्ये मी लाल मसाला म्हणजे नुसती मिरची पावडर घातली होती, त्याच्यामुळे त्याचा कलर थोडा चेंज झाला आहे, पण चवीला पापड अप्रतिम झालेले आहेत. असेच पापड तुम्ही नक्की तयार करा. आता आपण थोडे पापड तळून बघूया. इथे मी गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पापड तळून बघूया. तेल थोडं जास्त घालायचं कारण पापड आपला फुलतो छान. असा आपला पापड मस्त पटकन असे पांढरे शुभ्र पापड वरती येतात तेलावरती. बघू शकताय पांढरा शुभ्र पापड असा तयार झालेला आहे. असेच आपण थोडे तळून घेऊया. असेच तुम्ही पण करा, सोपी रेसिपी आहे. आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.